नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? मी तर ठीक आहे आणि तुम्ही सुद्धा ठीक असेल अशी मी अपेक्षा करते. तर बघा, त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलंच होतं की धान कापणं सुरू होतं आपलं तिकडल्या गाठ गाठ्यामध्ये आणि आज या गाठ्यामध्ये धान कापणं सुरू आहे. तर दोन तीन दिवस बाया नाही आल्या कारण त्यांना दुसऱ्याचं घेऊन होतं आणि काल झाली निवडणूक, त्याच्यामुळे कालची सुट्टी. तर बघा आज अशा प्रकारे धान कापणं सुरू आहे यांचं. तर बघा, आणि हे बघा, हे एवढं कापून झालेलं आहे. आणि आणि हे बघा कापलेल्या धानावर कसे बगडे बसून आहे बघा, किती सुंदर असं वीव आहे, किती छान असे बगडे बसून आहे बघा, खूप छान असं दृश्य आहे. आणि ते बघा बगडे इथे इकडे बगडे बसून आहे आणि इकडे बायाचं कापणं सुरू आहे. किती वाजून बारा वाजेपर्यंत होऊन जाईल का?
हो होईल, झाला पाहिजे म्हणतो.
अ
बारा वाजे तरी झाला पाहिजे म्हणतो.
बघा अशा प्रकारे धान कापणं सुरू आहे यांचं. बोला ना काही, बोलत बोलत कापायला बरोबर चुप झाल्या का का चुपच होत्या?
आजी तुमच्या वावरात साप भेटला आम्हाला.
कुठं
तिथं साप होता.
मग मग आता कुठं गे कोणाकडे गेला?
गुंडरी करून काढलं त्याने.
फेकला? कोणी फेकला?
माणूस तुमचा
अच्छा, केळा होता.
चांगला होता ना, असं
हे आमच्या इथे देव आहे, देव आहे ना, तर काय मग तर मग का झालं, ते मंदिर नाही का बनवणं आहे मंदिर.
नारळी खराब होऊन जाते.
सोयाबीन होतं ना, सोयाबीन होतं तर काही गाडी येत नाही, काही आणलं नाही, आता आणणार आहोत. त्याच्यामुळे आम्हाला वेळोवेळी दर्शन देत आहे तो
तुम्हाला दिलं तर ठीक आहे दर्शन, पण मजुराले मजूर घेणार नाही का जी?
मजूर. हा मजूर राहिले दिला.
वावरवाल्याले दिलं तरी काही नाही माहित आहे दर्शन देते म्हणून, पण मजुराला दिलं तर भेटेल नाही का?
हो, आता नशिबात तुमच्या असन ना जी, त्याचंही का नाही मग दर्शन तुमच्या नशिबात असन तर.
मेलेला होय.
मरून होता का? मेला कसा असन पण धानामध्ये?
धानावर होता ना जी. मुंगसानं खाल्ला.
धानावर
हो का? साप केवढा होता का?
बारीक अंगठ्यावानी होता पण
केवढा? हा हा हो हो पाहतो. केवढा? अरे बापरे, हो का? चांगलाच होता. मरूनच होता जागेवर, हाल हालचाल नाही करे का बिलकुल?
का करणार?
तर बघा इथे साप मेलेला होता धानाच्या याच्यावर आणि आत्ताच नेऊन फेकला मी यायच्या आधीच, त्याच्यामुळे काही तुम्हाला दाखवता येणार नाही आता.
काहीतरी खाल्ला असेल त्याने मोठी मोठी.
हां हां
मजुराले सरपा विश्वातून काम करावं लागते म्हणून
हो ना, ते तर आहेच.
जीवाले वाचवून सगळ्या ठिकाणी
जीवाले उधारून म्हणा.
जीवाले उदारून काम करावं लागते मजुराईले. तिला हातावाला ते बोट कापते, ते भीतीच आहे.
हो, तुम्ही हाताला हे नाही लावलं का जी ताई पंजे काऊन?
नाही दंडामध्ये इंगूर निघले होते तरी
हिंगोळ? हो का? इंगडी सू काही कमीच नाही. काय कसं उरकते त्याला मस्त. लवकर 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 लवकर. मी नाश्ता पाणी करून नाही वाटते आज, चुपचाप आहे जरा,
नाश्ता नाही केला
काही खाऊन पिऊन नाही म्हणून चुपचाप आहे. का हो, बोलत नाही भाऊ तू आज?
कालच्या सुट्टी
पण मी मी नाही बोललो तुम्ही त्या
हो
तो भाऊ नाही भाऊ
दिवशी
हो, त्या
गणेश
तो गणेश बोलला.
दिवशी नाही तूही बोलला ना बाली तुमची वेगा म्हणे, तू ओळख नाही काढली का माझी?
हो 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 बरोबर.
आज काहून चुपचाप आहे, काहून का नाश्ता पाणी करून नाही आला का का म्हणलं?
कामात लागलो, तुम्ही लेट आल्या.
हा
कामात आलो, लेट आल्या ना तुम्ही.
लेट आले. अच्छा हा, तेच म्हणत आहो
त्यानेच त्याने
म्हणून तेच म्हणत आहो, त्याच्यासाठीच म्हणत आहो काही खाऊन पिऊन नाही आले बा.
त्यालेच म्हणून
मग दोन गोष्टी अगाव येते वाटल्यास आपल्याला.
हा
<laughs>
वोटिंग झालं ना आता.
वोटिंग झालं बरोबर आहे.
किती चाललं तुमच्याकडे?
हा आमच्याकडे बीजेपी फुल, बीजेपी फुल,
फुलभाजी
बीजेपीच चालला का?
बीजेपीच चाललं आमच्याकडे.
आमच्याकडे काँग्रेस.
आमच्याकडे दोनही
काँग्रेस हो
बीजेपी चाललाय आमच्याकडे.
आमच्याकडे जास्त दोनच चालते बीजेपी काँग्रेस.
दोनच चालते. बीजेपी काऊन चालली? हे लाडक्या बहिणींना नाही का, त्याच्याकरता बीजेपी चालली.
हो, त्याच्याकडे चालला.
तर बाई घ घरची बाई बीजेपीला दिल्यावर माणूस देतेच ना, त्याच्यामुळे बीजेपी खूप चालली.
हा.
दोन्ही समान झाले का?
नाही पण बीजेपी बी बरं सांगा बरं तुम्ही कोण आलं पाहिजे सांगा.
एका दोन यांना हार जीत होणारच आहे आता कोण
तू तुमच्या मनानं कोण आलं पाहिजे भाऊ सांग तू कोण आलं पाहिजे सांग बरं.
काँग्रेस आला पाहिजे.
काँग्रेस आलं पाहिजे.
हो,
तुझं मत आहे काँग्रेसचं, बरोबर आहे. आपापलं आपापलेले अधिकार राहते, काँग्रेस आला पाहिजे, बरोबर आहे ना? तू हा सरकार बदललं पाहिजे, काहीतरी वेगळा बदल पाहिजे.
सरकार बदललं पाहिजे ना. वेगळ्याबद्दल
काकू तुमचं म्हणणं काय?
सांग तू.
काही नाही बापा, आपल्याला दोन्ही समानच आहे.
दोन्ही समानच आहे. तुमचं म्हणणं काय ताई?
कोणी आला तरी आपलंच आलं.
आमचं म्हणणं बीजेपी योग कोणते सरकार बसू, पण अ, अशा कोणत्या सवलती काढल्या पाहिजे, कंपन्या निघल्या पाहिजे,
कोण पाहिलं आता, कोण कोण पाहिलं?
असं हा हा
म्हणजे मजुराची मजुराला काम लागलं पाहिजे नाही का?
काम लागलं पाहिजे. यो तू सांग बरं, बीजेपी आलं पाहिजे काँग्रेस आलं पाहिजे सांग ना.
काँग्रेस.
काँग्रेस आलं पाहिजे. जा, फुल काँग्रेस आहे तू. <laughs>
काँग्रेस म्हणजे आता बीजेपी ते दहा वर्ष झालं ना,
हा
झालं ना त्यानं त्याने
मग जास्त काँग्रेस
पण मी काय म्हणतो तुम्हाला, काँग्रेस जर आलं तर मग पैसे आपले बंद होईल ना जी, जे महिन्याचे पैसे बंद होईल.
बंद होईल का? हो,
शेतकऱ्याला भाव तर देईल ना.
हा शेतकऱ्याला भाव
मालाले भाव पाहिजे.
शेतकरी जगला ना आपण जगलो.
आता बरोबर आहे, शेतकरी जगला तर नाही आपण नाही खाऊ.
मग शेतकऱ्यालाच नाही झाला तर आपण काय खाऊ? मग शेतकऱ्याच काटते ना ते पंधराशे रुपये बाहेर टाकते.
पंधराशे बायाला टाकते. पण आता हे बरोबर आहे तुमचं.
मग भावामध्ये किती मारलं? सोयाबीन पिकल्याला काही अर्थ आहे का?
नाही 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 सोयाबीनमध्ये भरपूर मारला.
पंधराशे रुपयाला जगून राहिलो का आपण?
नाही नाही पंधराशे रुपयाला जगून नाही राहिलं. बरोबर.
हो जी काकू, आता हे
हा
पण बिचारायला तर एक
कोणी सरकार बसो,
हा
वेळ आम्हाला आगाऊ भेटेल ना त्याची.
पण ते पैसे जे महिन्याचे आता स्त्रियांसाठी लागते ना, ते बंद नाही होणार म्हणे ना पहिले, नाही का?
हा हा तसं नाही, बीजेपी मध्ये शिंदे सरकारनं असं सांगितलं आहे का तुम्ही आम्हाला निवडून देणार तर आम्ही तुमचे पैसे सारे दिवसासाठी ठेवू, जेव्हा जेव्हा त्यांचं सरकार येईल.
हा हा
आता पाच वर्ष तर आपल्याला टेन्शनच नाही जर बीजेपी आली तर.
हो हो.
महागाई वाढवून दिली, मार्केटवाल्याचा भाव वाढवून दिला, त्यानं तेलमीठ वाढवून दिलं.
बरोबर आहे,
मग सारखंच केलं त्यानं पंधराशे दिले तसे काय दिले
काढले, बरोबर आहे.
ठेवले का गेला?
पा काकूचं म्हणणं असं आहे की पंधराशे रुपये दिले तर काही तुम्ही उपकार केले नाही, कारण बाकी जे आहे सोयाबीनला भाव नव्हता, त्याच्यानंतर तेल वाढवून दिलं, त्याच्यामुळे काकूचं म्हणणं ह्या इकडे काँग्रेस आहे, इकडली पार्टी आता काय आहे तर. आणि ह्या ताई तर म्हणत आहे की आमच्या गावामध्ये हे लहान लहान मुलं, ते बघा तो मुलगा, त्याचं वय बघा किती आहे, तर एवढ्या कमी वयामध्ये त्याला असे कामं करायला यावं लागते. आपल्याकडे कंपन्या वगैरे असत्या गावामध्ये, तर असे कामं करायला यायला लागलं नसतं त्यांना, जीवाची गती आहे हे कामं. म्हणजे आत्ताच साप निघाला होता तिथे, मी तुम्हाला दाखवू शकली नाही कारण मला यायला उशीर झाला आणि हे सकाळी झाले, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवू शकली नाही. साप तिकडे फेकला आमच्या त्या यांनी, एका मजुरांनी साप फेकला, तर म्हणून दाखवू शकले नाही. म्हणून त्या म्हणत आहे की हे असे कामं करायला म्हणजे जीव धोक्यात टाकून आम्हाला यावं लागते, त्यासाठी एखादी कंपनी झाली असती तर तिकडेच ते कामाला गेले असते. तर तुम्ही काय म्हणता जी, तुम्ही सांगा, बीजेपी आहे पंधराशे
आम्ही तरी काम करतो, आमचे मुलं थोडीच काम करू शकणार आहे, करू शकाल का आमचे मुलं
बरोबर आहे,
काम करू शकणार आहे.
बरोबर आहे. तुम्ही तुमच्या जीवाच्या तर गती केल्या पण हो शेतामध्ये येते, पण पोरं नाही करू शकत, मुलं नाही करत.
आता आम्ही करू शकलो, हिला घेऊन येतो शेतामध्ये. आमचे मुलं करण का शेतामध्ये येऊ?
पण तुम्ही काँग्रेसले हे कराल का बीजेपीले कराल?
ते आम्ही बीजेपीचेच आहो, बीजेपीचेच आहो, पण आम्हाला सुविधा निघल्या पाहिजे.
का बीजेपीचेच आहे ना? हां, बीजेपी पंधराशे रुपये. पण आता ते त्यांनी काँग्रेस काऊन म्हणत आहे माहिती आहे का? दोघं जण आहे मुलं, कमी वयाचे आहे दिसते ते असे, पण वय नाही त्यांचं जास्त. पण त्यांचं असं मत आहे की बीजेपीमध्ये पंधराशे रुपये बायांले तरी मिळाले, पण आम्हाला काही मिळालं बा. त्या दिवशीच्या पण व्हिडिओमध्ये आहे हे सांगितलं आहे मी तुम्हाला. तर त्याच्यामुळे ते काँग्रेस म्हणत आहे. बघा, बीजेपीचा पत्ता कट त्यांच्याकडून. तुम्ही ताई तुम्ही सांगा किती भेटले?
साडेसात हजार. साडेसात.
साडेसात हजार भेटले ना? कोण काँग्रेसनं दिले का बीजेपीने दिले?
बीजेपी.
मग मग कोण पाहिजे तुम्हाला आता? कोण पाहिजे?
कोणी आलं तर चालत आहे आपल्याला, दोन्ही समान आहे.
दोन्ही समान आहे, पण दुसरी सरकार आली तर पैसे बंद होईल ना. दुसरा म्हणणं होते आपल्याला इथं, पण तुम्ही सांगा बरं, बीजेपी नाही आली तर पैसे बंद झाले तेव्हा आपल्याला बीजेपी आठवण येईल, मग येईन का नाही? पैसे बंद होते भले. आता हा जर पूर्ण विचार करतो म्हणलं तर मग हे आपलं जाते हातून.
आम्हाला हेच पाहिजे.
मग बीजेपीच आहे ना तुम्ही?
बीजेपीच आहे आमचं.
बीजेपीच आहे पहिले. बघा आता सत्तर टक्के बीजेपी आहे, फक्त दोन भाऊ आहे आपले काँग्रेसवाले. तर त्यांचंही काही चुकलं नाही, त्यांचंही बरोबर आहे, कारण बीजेपी कडून त्यांना काहीच फायदा नाही, तर त्यांचं योग्यच मत आहे ना मग. कारण कंपन्या नाही, बीजेपी सरकार काही बायांसाठी सुखसुविधा केल्या, पण माणसांसाठी काहीच नाही त्यांच्या सुविधा, त्यासाठी ते म्हणत आहे. ताई तुम्ही सांगा, कोण कोण आहे तुमचं समर्थन कोणाला आहे सांगा?
समर्थन म्हणजे आता अं, आपले जे जवळचे आपले भाऊ आहे बस.
हा बस बर बरं, फायदा कोणाचा वाटेल, काँग्रेस का बीजेपी?
आता तसं पाहतो म्हणलं तर हे बीजेपी चांगलं आहे.
हा
म्हणजे कसं आमच्या उद्देशानं, म्हणजे आमच्या लेकराच्या जर उद्या जर करतो म्हटलं त्यांनी तर आमच्या चिमूर क्षेत्रामध्ये उद्या जर कोणती सुभे आपले सवलत का कोणत्या लेकराईले आमच्या सोय असं कोणत्या याची मजुराची असं जर करत असत हे चांगलंच आहे आमच्यासाठी.
हा कर हो हा सु हा सवलत झाली, कंपन्या वगैरे झाल्या. हा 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 हेच चांगलंच आहे. तर आता तुमची अशी मागणी आहे की बीजेपी सरकार योग्य आहे, पण त्यांनी पुन्हा सुखसुविधा करून दिल्या पाहिजे तुम्हाला.
हो, ते तर करून द्यावंच लागेल.
आणि महागाई आहे, बरोबर आहे, थो हे थोडी कमी झाली पाहिजे, बरोबर आहे.
आणि हे थोडीशी महागाई आहे, हा तर हे थोडी कमी झाली पाहिजे. पा झाली पाहिजे.
तर बघा या ताईंचं इकडे पहा, तर या ताईंचं का म्हणणं आहे की बीजेपी सरकार हे योग्य आहे, अयोग्य म्हणणार नाही त्यांनी. पण गोष्ट कशी झाली आहे, जशी बायांसाठी जे आपले मंथली पंधराशे रुपये त्यांनी ठेवले आहे, तर त्यांना खूप मोठा आधार झाला आहे गरजू बायांना.
हम्म.
गरजू सगळेच असतात, तसं काही नाही, पण या ज्या मजूर वर्ग आहे, हां हां तर अ, यांना शिंदे साहेबांबद्दल हेच बोलायचं आहे की जे महागाई आहे ते महागाई कमी करा तुम्ही फक्त, बाकी तुमच्या सुखसुविधा बरोबर आहे.
हो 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 सगळ्यांनाच आधार झालेला आहे, पण थोडं हे आहे महागाई, ते थोडी कमी करायला. हम्म.
आणि दुसरी गोष्ट, चिमूर क्षेत्रामध्ये यांनी चिमूरची याच्यात येते तालुका येते तुमचा, तर शिव चिमूर तालुका येते यांचा, तर चिमूर तालुक्यामध्ये एखादी कंपनी बनवा अशी मागणी आहे सरकारला.
बरोबर.
कारण हां हां हां
हम्म. कारण की तर आमचे मुलं नाही का इथं हे असे कामं करतात, ते आमच्या म्हणजे मनाला कसं चांगलं वाटत नाही.
बरोबर आहे, चांगलं वाटत नाही, बरोबर आहे.
आम्ही काम हेच करायचे ना, आमच्या मुलांनी बी हेच करायचे, हे असं आमचं म्हणणं नाही.
आपलं मुलांनी हेच करायचे, बरोबर असं पहा यांचं काम.
आमचे मुलाचं मुलाचं आमचं जीवन गेलं तर गेलं, पण आमच्या मुलाचं जीवन तरी चांगलं गेलं.
हं. बरोबर आहे, मुलांचं जीवन चांगलं गेलं पाहिजे, बरोबर आहे.
मग.
पहा ताईचं म्हणणं काय आहे की आमचं जीवन तर मातीत गेलं असंच कष्टामध्ये, पण मुलांचं जीवन असं व्हायला नको यासाठी.
हम्म.
अं, तर चला आता विचार करा तुम्ही या गोष्टीचा, कारण एखादी तरी कंपनी झाली पाहिजे चिमूर क्षेत्रामध्ये. चिमूर यांचं एवढीच यांची मागणी आहे की एखादी कंपनी जर झाली तर मुलं तिथं कामाला जातील आणि मुलांच्या आमच्या जशा मातीच्या म्हणजे आमच्या जीवाची जशी माती झाली तशी आमच्या मुलांची होऊ होऊ नये, हां मुलांची होऊ नये हीच यांची इच्छा आहे, बाकी काहीच नाही. हां शिकले सवरले मुलं आहे, त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन झालेले मुलं आहे, काय फायनल झालेले मुलं आहे, कोणी पॉलिटेक्निक झालेले आहे यांचे मुलं, यांनी स्वतःच्या भरोशावर हे शिकवलं त्यांना मुलांना, स्वतःची माती करून जीवाची पैसे पाठवू पाठवू शहरामध्ये नेऊन शिकवलं आणि तेच मुलं आता हे असे कामं करताय बघा ते तिकडे, त्याच्यामुळे कोणालाही वाटणार आहे. तर बघा आजचा व्हिडिओ कसा वाटला तर एक कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय.